मुंबईच्या मुलुंडमध्ये धारावी पुनर्वसन विरोधी सर्वपक्षीयांचं आंदोलन सुरू आहे. मुलुंडमधील सर्वपक्षीय आंदोलनात भाजपसोबत ठाकरेंची शिवसेना सुद्धा पाहायला मिळते. धारावीकरांचं पुनर्वसन हे मुलुंडमध्ये नको अशी भाजपची मागणी, तर धारावीचा पुनर्विकास हा धारावीतच करावा अशी ठाकरेंच्या सेनेची मागणी आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प अदानी समूहाला दिल्यानं सुद्धा वाद निर्माण झालाय. आपण ही बातमी पाहतोय मुलुंडमध्ये मुलुंडमधील धारावी पुनर्विस पुनर्वसन विरोधी आंदोलनाला आता सुरुवात झालेली आहे.
अभियान मुंबई या संस्थेचा जनरल सेक्रेटरी आहे. जी संस्था ज्याची सुरुवात मृणालताई गोरेंनी सुरुवात केली होती आणि ती गोष्ट अशी आहे, मुंबईची नवी.
प्रतिनिधी पद्मेश पवार सध्या आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. आपण अधिकची माहिती त्यांच्याकडून घेऊया. पद्मेश, आपण पाहतोय मुलुंडमध्ये आता या आंदोलनाला सुरुवात झाली आहे. आपण जसं सांगितलं त्याप्रमाणे भाजपची मागणी आहे की मुलुंडमध्ये धारावीकरांचं पुनर्वसन नको, तर ठाकरेंच्या शिवसेनेची मागणी आहे की धारावीमध्येच धारावीकरांचं पुनर्वसन व्हावं. दोन्हीही पक्ष हे राजकीय दृष्ट्या वेगळे असले तरी या एका मुद्द्यावर एका पॉइंटवर येऊन थांबलेत असं वाटतंय का?
विक्रांत, जर आपण बघितलं तर धारावीकरांचं जे पुनर्वसन आहे ते मुलुंडमध्ये करण्यात येऊ नये म्हणून आपण बघितलं की आत्ता मुलुंडमध्ये प्रयास संस्थेच्या वतीने हे मुलुंड भागात आज पूर्व इथे आंदोलन सुरू करण्यात येत आहे. या आंदोलनाला आपण बघितलं अनेक जे मुलुंडकर आहेत ते सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर आपण बघितलं की जे स्थानिक जे काही सामाजिक कार्यकर्ते तेही देखील इथे सहभागी झाल्याचं आपल्याला प-, प-, पाहायला मिळतंय. आपण बघितलं की ह्या मोर्चाला सकाळपासूनच अनेक जे मुलुंडकर आहेत ते येताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्याप्रकारे अनेक जे सागर देवरे इकडे ज्यांनी जे आंदोलन त्यांनी जे मॅनेज केले ते स्वतः इथे आहेत. त्याचबरोबर आपण बघितलं अनेक जे मुलुंडकर इकडे आहेत त्यांची अशी मागणी आहे की हे जे मुलुंडकर मुलुंडमध्ये हे जे ब-, प्रकल्प बाधित लोक आहेत त्यांना आणू नये, त्यामुळे इकडचे जे स्थानिक ज्या सुविधा आहेत त्या त्याच्यावरती ताण पडू शकतो. आधीच इकडची लोकेशन आपण बघितलं तर एक महत्त्वाचं लोकेशन आहे. त्याचबरोबर जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्या ज्या सोयी आहेत त्यांच्यावरती गदा येऊ शकतो. त्याचबरोबर स्थानिक जे संपत्ती आहे त्याच्यावरती गदा येऊ शकतो. अनेक अशी जर लोकं इकडे आली तर त्यामुळे स्थानिक मुंबईकरांच्या ज्या सोयी आहेत, पाणीच्या सोयी असतील त्यावरती ताण पडू शकतो. असं स्थानिक जे मुंबईकर आहेत त्यांचा जो आपण बघू शकतो जे मुलुंडकर आहेत, सा-, स्थानिक मुलुंडकर आहेत त्यांची अशी मागणी आहे. त्यामुळे आज जे बघू शकतो आपण पाठी की आज अनेक मुलुंडकर रस्त्यावरती उतरले आहेत, त्यांनी स्वतः सकाळपासून ते आंदोलन करत आहेत. त्याचबरोबर अनेक जे पक्षाचे कार्यकर्ते ते देखील इथे छुपा पाठिंबा देत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. विक्रांत.
अगदी खरं आहे पद्मेश, धन्यवाद दिलेल्या आहे सगळ्या सविस्तर माहितीसाठी. मुलुंडकरांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे, त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत त्या आमच्यापर्यंत पोहोचवल्यासाठी धन्यवाद.